नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय जिल्हा न्यायालय भरती. जिल्हा न्यायालय भरतीचे हॉल तिकीट्स आलेले आहेत आणि मला वाटतं फेब्रुवारीच्या या पाच सहा तारखेपासून पेपर सुरू होत आहेत पंधरा तारखेपर्यंत आणि आता शेवटचा आठवडा बाकी आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये नेमकं काय करायचं हा प्रश्न आहे. मला बरेच जणांचे मेसेज आले, कॉल्स आले, त्यामुळे सगळ्यांसाठी एक लास्ट वीक रिव्हिजन स्ट्रॅटेजी या ठिकाणी आणतोय. एकदम कमी वेळेमध्ये तुम्हाला सांगणार आहे की काय वाचायचं आणि काय वाचायचं नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला बघायचंय आणि मी सांगेल तेवढं वाचलं तरी मला वाटतं तुमचं एक जबरदस्त रिव्हिजन होणार आहे, तुमचा स्कोर वाढणार आहे. चला, खूप सारे मित्र आहेत जिल्हा न्यायालय भरतीसाठी तयारी करता आहे. तुम्हाला माहित आहे की तीन पेपर आहे, पण याच्यामध्ये लघुलेखक श्रेणी तीन याचा पेपर घेणार की नाही घेणार ते तुम्हाला हॉल तिकीट आल्यावर कळेल. पण कनिष्ठ लिपिक आणि शिपाईसाठी या ठिकाणी पेपर होणार आहे. कनिष्ठ लिपिकचा पेपर चाळीस प्रश्नांचा गुणांचा असणार आहे आणि शिपाईचा पेपर तीस गुणांचा असणार आहे. आपल्या दोघांसाठी मुख्यत्वे चर्चा करायची आहे हे लक्षात ठेवा. पुढे मग तुम्हाला टंकलेखन चाचणी कनिष्ठ लिपिकला पुढे असणार आहे तुमच्या एकदा लेखी झाल्यानंतर, आणि इंटरव्ह्यू असणार आहे पुढे वीस गुणांचा इकडे, दहा गुणांचा तिकडे. त्याची तयारी मी तुमची करून घेणार आहे. आपली जी फास्ट ट्रॅक बॅच आहे त्याच्यामध्ये त्या गोष्टी आपण करणार आहोत. आता बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता यांनी सरळ म्हटलं की लघुलेखक जे आहे त्याचा अधिकार अर्जाच्या संख्येनुसार असणार, की ज्यांना आले हॉल तिकीट समजा तुम्हाला जर त्यांनी ठरवलं तर सगळ्यांचा पेपर होईल, नाही तर कोणाचाही होणार नाही. सगळ्यात महत्वाचा आहे आपल्यासाठी कनिष्ठ लिपिकचा पेपर बहुपर्यायी चाळीस प्रश्न असणार आहे, मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये ते प्रश्न असतील आणि शिपाई हमालचे तीस प्रश्न मराठी आणि इंग्रजी भाषेमध्ये असेल. सगळ्यात महत्वाचा इथे एक मुद्दा आहे, बरेच जण इथे दुर्लक्ष करतायत. ज्यांचा कनिष्ठ लिपिकचा पेपर आहे त्यांनी संगणकावरचे प्रश्न सुद्धा सोडवून जायचे आहे. संगणकाचे काही बेसिक गोष्टी वाचून जायचे आहे. तुम्ही म्हणाल कुठे वाचू, तुम्हाला Abhyas Katta ॲपवर मी संगणकावरचे लेक्चर टाकले आहेत, जीकेच्या लेक्चरमध्ये जाऊन बघा. संगणकावर काही बेसिक लेक्चर घेतलेले आहे, काही सराव पेपर घेतलेले आहेत, ते पेपर सोडवा, तुमचे मार्क्स चुकणार नाही. नाही आणखी मी एखादं सेशन, स्पेशल सेशन तुमच्यासाठी लाईव्ह सेशन या ठिकाणी येणार आहे तुमच्या फास्ट ट्रॅक बॅचमध्ये, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण फास्ट ट्रॅक बॅचमध्ये हे सगळं करतोय, पण तुम्हाला वाचायचं काय आहे शेवटच्या टप्प्यामध्ये, तुम्हाला वाचायचं काय आहे ते सांगतो. तुमचं सगळं म्हणजे बऱ्यापैकी अभ्यास झालेला असणार आहे असं मला वाटतं. अभ्यास पूर्ण कधीच होत नसतो, पण तुम्ही केलाय अभ्यास, तुमचा चालू आहे अभ्यास. जे सिलेबसमध्ये दिलंय का ते, आणि जे सिलेबसमधलं तुम्हाला दिलंय पण तुमच्या लक्षात नाही आलंय ते ते तुम्हाला सांगतोय. बघा, सगळ्यात महत्वाचं आता तुम्हाला करायची आहे उजळणी.
उजळणी करायची. आता तुम्हाला वाचन नाही करायचं, मग तुम्ही म्हणाल वाचन नाही करायचं तर मग डोळे झाकून बसू का? नाही, तुम्हाला आता डिटेलमध्ये एक एक पुस्तक वाचायला वेळ नाहीये तुमच्याकडे. प्रत्येक तुम्ही आतापर्यंत जे वाचलेलं आहे ना त्याला पटपट पटपट तुम्ही हायलाईट केलेले मुद्दे वगैरे रिव्हिजन करायचे. तुम्हाला एका दिवसामध्ये एक एक विषय पक्का करायचा आहे. सगळ्यात महत्वाचा या ठिकाणी विषय येतो तो म्हणजे इतिहास. आता इतिहासामध्ये काय भानगड आहे, काही जण म्हणतात इतिहास कोणता, जगाचा इतिहास, भारताचा, महाराष्ट्राचा. मित्रांनो इथे भारताचा, इंडियाचा आणि महाराष्ट्राचा मुख्यत्वे आधुनिक इतिहासावर या ठिकाणी फोकस राहील, पण त्यांनी तसं स्पष्ट केलेलं नाहीये. एखादा प्राचीन मध्ययुगीन इतिहासावर सुद्धा प्रश्न या ठिकाणी येऊ शकतो. मी तुम्हाला त्याच्या नोट्स दिलेले आहेत, तुम्ही त्या नोट्सचं रिव्हिजन बघा. आता ज्यांना ज्यांचा अभ्यासच नाहीये, ज्यांना शेवटचे सात दिवसात सात आठ दिवस आहेत त्यांनी काय करायचं त्यांच्यासाठी सांगतोय मी. याच्यावर येतो, पुन्हा याच्यावर येतो, पण एक लहानशी गोष्ट सांगतोय. इथे तुम्हाला आहे ना दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी एक फास्ट ट्रॅक स्वरूपात याचं ऍडमिशन तुम्हाला देतोय. याच्यात तुम्हाला तुमच्या सिलेबसनुसार सगळे लेक्चर्स मी ऍड केलेले आहेत. काही लाईव्ह सेशन आता पुढच्या सात आठ दिवसात घेणार आहे. जिल्हा न्यायालय भरतीची जी कोर्स आहे आता फास्ट ट्रॅक स्वरूपात तुम्हाला शेवटच्या आठ दिवसात जॉईन करता येणार आहे. आणि ज्यांना लेक्चर्स बघायचे त्यांच्यासाठी हे आहे Abhyas Katta ॲप आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि ज्यांना फक्त टेस्ट पेपर सोडवायचे, कशासाठी, जिल्हा न्यायालय भरतीसाठी फक्त सराव पेपर सोडवायचे आणि फक्त नोट्स वाचायचे आहे. माझ्याकडे नोट्स नाही, समजा इतिहासाचे नोट्स नाहीये, भूगोलाचे नाहीये, नागरिकशास्त्राचे नाहीये, त्यांच्यासाठी जीकेच्या नोट्स दिले. जीकेच्या तीस टेस्ट दिले पन्नास पन्नास प्रश्नांच्या, म्हणजे तीन पाचे पंधरा, त्या ठिकाणी पंधराशे प्रश्न तुमच्यासाठी इथे आहे. गणित बुद्धिमत्तेचे पेपर दिले, पण ते तुम्हाला नाहीये, इथे सिलेबसमध्ये नाहीये. गणित बुद्धिमत्ता तुम्हाला करायची गरज नाही. तुम्हाला इंग्लिशचं रिव्हिजन करायचं आणि मराठीचं रिव्हिजन करायचं, तुम्हाला करंट अफेअरचं रिव्हिजन करायचं. या सगळ्या नोट्स आहे ना तुम्हाला आता दोनशे नव्याण्णव नाही, तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये देतो आहे. शेवटच्या दिवसामध्ये ज्यांना फक्त रिव्हिजन करायचंय, सराव पेपर सोडवायचे त्यांच्यासाठी हे आहे. या ठिकाणी हा नंबर, या नंबरला तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करून या भेटणार आहेत किंवा Abhyas Katta ॲपवर दोनशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला व्याज भेटणार आहे. आता करायचं काय, इतिहासामध्ये काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो आहे. इतिहासामध्ये तुम्हाला भारत आणि महाराष्ट्रावर तर फोकस करायचंच आहे. त्याच्यानंतर येतो नागरिकशास्र नावाचा विषय. नागरिकशास्त्रामध्ये संविधान म्हणजे राज्यघटना बरं का, राज्यघटना. तुम्ही म्हणाल आम्हाला राज्यघटना दिलेलंच नाही कुठे, येणार येणार प्रश्न राज्यघटनेवर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं नागरी आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे का याच्यावर प्रश्न येणार. झेडपीवर प्रश्न येऊ शकतात तुम्हाला, पंचायत राजवर प्रश्न येतील, म्हणजे पंचायत समिती, ग्रामपंचायत, सरपंच, ग्रामसभा, कशावरही एक एक दोन दोन प्रश्नाचा विषय. चाळीस प्रश्न आणि तीस प्रश्न म्हणजे फार जास्त नसणार आहे, दोन दोन तीन तीन प्रश्न असतात, पण रिव्हिजन करावं लागणार. इथे आता तुम्हाला वाचन करायचं नाहीये. रिव्हिजन विज्ञान, विज्ञानामध्ये तुम्हाला काय करू, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, आरोग्यशास्त्र, तुम्हाला ज्या नोट्स दिल्या आहे का मी त्या नोट्स वाचा फक्त बस. विज्ञानाचे त्या पाच सराव पेपर दिले आणि इतर काही सराव पेपर दिले ते ते करा. तुम्हाला जे महत्वाचं आहे ना पीवायक्यूचे सेशन आपले बघा. त्याच्यानंतर भूगोलामध्ये, भूगोलामध्ये भारत आणि महाराष्ट्र दोघंही भूगोल तुम्हाला महत्वाचे आहे. मग भूगोलामध्ये नदी प्रणाली असेल, पर्वत असेल, शिखरा असतील, महत्वाचे ठिकाणं असतील, मृदा असेल, हे याच्यावर मी तुम्हाला टेस्ट दिले आहे, त्या टेस्ट सोडवा. भूगोलाच्या मी तुम्हाला पाच टेस्ट दिलेले आहे, त्या पाच टेस्ट तुम्हाला सोडवायच्या आहे. विज्ञानाच्या पाच टेस्ट दिल्या आहेत, त्या शेवटच्या टप्प्यात सोडवायच्या पन्नास पन्नास प्रश्नांच्या. नागरिकशास्र पंचायत राजच्या पाच टेस्ट दिल्या आहेत, त्या सोडवा. त्याच्यानंतर राज्यघटनेच्या पाच दिल्या, इतिहासाच्या पाच टेस्ट दिल्या आहेत, त्या सोडवा. त्याच्यानंतर क्रीडेवरचं मी तुम्हाला नोट्स दिले आहे, आहे तुमच्या कोर्समध्ये आहे त्या, जी बॅच आहे ना abhyas katta ॲपवर दोनशे नव्याण्णव रुपयाची बॅच, तिच्यामध्ये तुम्हाला त्या नोट्स आपण अपलोड केलेल्या आहेत, त्या नोट्स वाचा. त्याच्यानंतर मी त्याच्यावर टेस्ट पेपरही घेतलेला आहे क्रीडावर, साहित्यावर सुद्धा मी तुम्हाला लेक्चर सुद्धा घेतले, लेक्चर सुद्धा घेतलेलं आहे त्याच्यावर, साहित्यावर स्पेशल लेक्चर घेतलं, स्पेशल टेस्ट घेतली, त्याच्यावरचे लाईव्ह घेतले. व्याकरण, मराठी आणि इंग्लिश व्याकरणावर काही येऊ शकतं, एखादा दोन प्रश्न इंग्लिशवर येऊ शकतो, दोन चार प्रश्न मराठीवर येऊ शकतात. किती प्रश्न येतील हे आपल्याला माहित नाहीये, पण आपला सराव तर करून ठेवावा लागेल, सराव करावा लागणार आहे. चालू घडामोडी, चालू घडामोडीचा मागच्या सहा महिन्यातला तुमचा अभ्यास असला पाहिजे, ओझरता अभ्यास असला पाहिजे. मी खूप डीप मध्ये असं म्हणत नाही तुम्हाला, तुम्हाला कशावरही प्रश्न येईल, तुम्हाला जी ट्वेंटीवर प्रश्न येईल, तुम्हाला राम मंदिरावर प्रश्न येईल, तुम्हाला एखाद्या क्रीडा स्पर्धेवर प्रश्न येईल, तुम्हाला एखाद्या परिषदेवर, तुम्हाला मराठी साहित्य संमेलनावर, कशावरही प्रश्न येईल. मी जे लेक्चर घेतले ना आता शेवटच्या एक सहा महिन्यामध्ये, त्या लेक्चर्समधले काही लेक्चर्स बघा, जेवढं होईल तेवढं बघा. एवढं केलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हटलं सामान्य ज्ञान बघा, चालू घडामोडीच्या ज्ञानासह सामान्य ज्ञान म्हणजे यांनी आणखी तुमचा घोळ काय केला माहिती, हे याच्यात काही विचारू शकतात. सर्वात मोठं धरण, सर्वात लांब नदी, हे ते ते सगळ्यांचं मिक्सिंग, सगळ्यांचं मिक्सिंग विचारू शकतात, हे लक्षात ठेवा. एवढे. आणि संगणक पण कोणासाठी, कनिष्ठ लिपिकवाल्यांसाठी संगणकावरचे प्रश्न, मी त्याच्यावर टेस्ट पेपर तुम्हाला दिलाय, त्याच्यावरचं लाईव्ह सेशन घेतलेलं आहे, ते तुम्हाला बघायचं आहे. एवढं केलं आणि सगळ्यात महत्वाचं बिनधास्त राहा, सगळ्यात महत्वाचं शांत राहा. बरेच जण म्हणतील आता एवढ्या कमी, बघा खूप मोठी संधी बरं का, जिल्हा न्यायालय भरतीमध्ये खूप मोठी संधी आहे तुमच्यासाठी. जागा चांगल्या आहेत, ज्यांनी फॉर्म भरले त्यांनी मेहनत घ्यायची आहे. आणखी एक सोलापूर मनपाचं सुद्धा आलंय, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवतोय, त्याचा व्हिडिओ टाकेल मी, जे सोलापूर मनपासाठी आहे. त्याच्यानंतर आता आपला पुढचा फोकस फुल असणार आहे ग्रामसेवक, आरोग्यसेवक आणि याचा इतर ज्या परीक्षा आहे आता पुढे पोलीस भरती वगैरे त्याच्यावर फोकस असणार आहे. पण एवढं करा मित्रांनो, मला वाटतं तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. ज्याने अभ्यास केलाय ना ती पोरं सक्सेस होत आहेत. प्रॉपर अभ्यास करणारे मित्र सक्सेस होत आहेत. तुम्हाला त्यांच्या स्टोरीज मी आता आपल्या चॅनलवर देणार आहे. बिनधास्त राहा, लढत राहा, हॉल तिकीट काढून व्यवस्थित तयारीनिशी जा. परीक्षा हॉलमध्ये गोंधळ करू नका, व्यवस्थित वाचा, ते पेपर काय म्हटलेलं आहे ते माहिती आपली हॉल रोल नंबर वगैरे नीट भरा. जाण्याच्या म्हणजे तुमचं जिल्हा स्तरावर पेपर असेल तिथे व्यवस्थित दोन तास आधी जाऊन बसा. वेळेवर वाहन लागलं नाही रे, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातून तिसऱ्या जिल्ह्यात जात असाल तर आधीच्याच दिवशी जाऊन तिथे बसा, मुक्कामाला तिथे जा.
किंवा तिथे किमान दोन तीन घंटे आधी आपण पोहोचणार आहोत असं, नाहीतर मग माझा पेपर दहा वाजता आहे आणि मी नऊ वाजता तिथे पोहोचणार आहे असं करू नका. कधी काय अडथळे येईल वाहतुकीची वगैरे आपल्याला माहित नाहीये. पॉझिटिव्ह राहा, विश्वास ठेवावा लागेल तुम्हाला व्यवस्थेवर, नाहीतर एखादा म्हणतो नाही नाही घोळत चालतात, माझं काय होणार आहे, तसं नाही, तुझ्याने होणार आहे. प्रत्येकाचं एक मत या देशातली सत्ता बदलवत असतं, त्याच्यामुळे तुमचा एक एक मार्क तुमची सत्ता आणणार आहे. आणि तुमच्यासाठी abhyas katta ॲप आहे, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक महिन्यासाठीचं हे सबस्क्रिप्शन आहे. शेवटचे आता दहा पंधरा दिवस तुम्हाला नक्कीच मला वाटतं एकदम एवढ्या माफक शुल्कात तुम्हाला कोणीच काही देणार नाही. मी याच्या डेली लाईव्ह सेशन घेत राहणार आहे, आधी जे रेकॉर्डेड सेशन आहे तुमचा स्कोअर ते म्हणजे तुमचा पाच मार्क्स तरी किमान मी वाढवेल. काय मला आउट ऑफ मार्क्सच्या दिशेने जायचं आहे. तुम्हाला यायचं असेल तर चला abhyas katta ॲपवर या, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, डाउनलोड करा आणि आपला अभ्यास सुरू करा. चला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा जिल्हा न्यायालय भरतीच्या पेपरसाठी. थांबतो, धन्यवाद.